मागे मी एक व्हिडिओ केला होता ज्यामध्ये काळी हळद आपल्याकडे असावी असं म्हटलं होतं, पण त्यामध्ये खूप जणांनी मला असे कमेंट्स केले की ताई, काळी हळद ठेवून कसं काय कोणी धनवान होऊ शकतं, कसं काय कोणाच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात आणि वेगळ्या वेगळ्या गोष्टी. तर मी तुम्हाला सांगते, काळी हळद ही जी एक वस्तू आहे ही लक्ष्मी प्रतीक आहे आणि ह्या वस्तूचं वैशिष्ट्य आणि त्याचबरोबर महत्त्व जर का तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही कमीत कमी त्याची खिल्ली उडवू नये, कारण त्याबरोबर त्याची माहिती किंवा त्याची उपयोग किंवा त्याचं महत्त्व हे तेवढंच प्रभावी आहे. अशा काही गोष्टी असतात ज्या तंत्र मंत्र आणि त्याचबरोबर सिद्धीसाठी गोष्टी वापरल्या जातात आणि त्यातलीच त्यात गोष्ट असते जसं महालक्ष्मीचं श्रीयंत्र, कमळगट्ट्याच्या बी आणि गोमती चक्र आणि भरपूर काही गोष्टी असतात. त्यामधलीच काळी हळद जी आहे ती खूप प्रभावी आहे. ही हळद जर का तुमच्या जवळ असेल, ही हळद जर का तुमच्या घरात असेल, तुमच्या जवळ असेल तर ह्याने कोर्ट कचेरीची जी कामं असतात, अडकलेली कामं असतात, अडकलेले केसेस असतात ते दूर होतात. व्यक्ती धनवान होणे, धनवान होणे म्हणजे अगदी रात्रीतनं नाही, पण तुमच्याकडे पैसे येण्याचे मार्ग ओपन होणे, सोर्सेस ओपन होणे, त्याचबरोबर घरात खूप भांडणं होत आहेत, खूप तंटे होत आहेत, गोष्टी खूप अवघडातल्या लेवलला जात आहेत, अशा गोष्टी क्लिअर होतात. त्याचबरोबर तुमच्यावर खोटे आरोप होतात, तुमचा मानसन्मान होत नाही, अशा गोष्टीसुद्धा होतात. त्यामुळे काळी हळद ही लक्ष्मी प्रतीक आहे. ज्या घरात लक्ष्मी असते त्या घरात सुख, समृद्धी, शांतता ही कायमस्वरूपी वास करते. पण ज्या घरात लक्ष्मी नसते त्या घरात पैशाची तंटता आणि त्याचबरोबर भरपूर प्रॉब्लेम्स, नकारात्मकता, भांडण, गोष्टी ह्या गोष्टी वाढत जातात. त्यामुळे कार्यसिद्धीसाठी, उत्तम गोष्टींसाठी काळी हळद कमीत कमी घरात तुम्ही ठेवून बघा. रिझल्ट्स तुम्हाला आले नाही तर तुम्ही मग नाव घेणार नाही. ठीक आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला ह्याचे रिझल्ट्स जाणवतील आणि त्याचे प्रभावी ज्या अनुभव आहेत ना तेही तुम्हाला मिळतील. श्री स्वामी समर्थ.